आणि आजपर्यंत महादेवराव महाडिक साहेबांचे जावाई ठेकेदार म्हणताय तुम्ही, तर महादेवराव महाडिक साहेबांनी जेवढा दर त्यांना आजपर्यंत दिलेला नव्हता तेवढा चाळीस पैसे लिटरला दर वाढवून द्यायचं काम कुणी केलं?
या विषय दिवाळीच्या अगोदर जर या विषयावर आपण तोडगा नाही काढला तर आम्ही भव्य जनावरांचा सहमोर्चा आपल्या गोकुळ जिल्हा दूध संघाच्या ताराबाई पार्क ऑफिसवर काढण्यात मागं पुढे बघणार नाही.
गोकुळमध्ये चेअरमन महायुतीचा, सत्ता महायुतीचा, मग गोकुळमधील महायुतीच्या व्यासपीठावरुन काँग्रेस नेते महायुतीवरच टीका करतात कशी, असा प्रश्न करत हे सगळं न समजण्यापलीकडचं असल्याची टीका राजाराम कारखान्याचे संचालक तानाजी पाटील यांनी शनिवारी केली आहे. तसेच दूध खरेदी दरवाढ निर्णयाचं स्वागतच आहे, मात्र डिबेंचरच्या प्रश्नावरून दिशाभूल केली असून लवकरच सहकार विभाग न्यायालयात दाद मागणार असल्याचं पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. पाटील म्हणाले, डिबेंचरची कपात केलेली रक्कम परत मिळवण्यासाठी गोकुळवर काढलेला मोर्चा हा राजकीय मोर्चा नाही. डिबेंचर कपातीबाबत गोकुळनी अन्य संचालक दूध संस्था प्रतिनिधी यांचे म्हणणे ऐकून घेत नव्हते. त्यामुळे प्रतिनिधी उत्पादकांनी गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांची भेट घेतली आणि डिबेंचर कपातीबाबत गोकुळ दाद देत नसल्यानं गोकुळवर मोर्चा काढण्यात आला. त्याचे नेतृत्व तुम्ही करावे अशी विनंती केली. त्यामुळे शौमिका महाडिक यांनी या मोर्चाचे नेतृत्व केलं. संचालक अरुण डोंगरे यांनी याबाबत गोड निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्यानुसार दूध संचालक अरुण डोंगरे यांनी याबाबत गोड खरेदी दरात वाढीचा निर्णय स्वागतार्ह आहे. डिबेंचर कपातीला आमचा विरोध नाही, मात्र कपातीला काही मर्यादा हवी ही आमची भूमिका आहे. मात्र डिबेंचर कपातीबाबत नेते काहीच बोलले नाहीत. डिबेंचरच्या मुद्द्याला त्यांनी बगल यांच्यासोबत पुन्हा दूध संस्था उत्पादकांची व्यापक दिली आहे. त्यामुळं संचालिका शौमिका महाडिक बैठक घेऊन पुढील दिशा ठरवणार असल्याचं पाटील यांनी सांगितलंय.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ या संघानं प्राथमिक सहकारी दूध संस्था, ज्या प्राथमिक दूध संस्था संघाला दूध पुरवठा करतात त्या दूध संस्थांच्या चालू आर्थिक वर्षातील फरक बिलातून मोठ्या प्रमाणात डिबेंचर्सची रक्कम कपात केली. तिची टक्केवारी बघायला गेली तर सुमारे चाळीस टक्केच्या जवळपास ती टक्केवारी आहे आणि ही तीस वर्षाच्या इतिहासामध्ये सगळ्यात उच्चांकी डिबेंचर्स कपात आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ही कपात प्राथमिक दूध संस्थेंना परवडणारी नाही किंवा त्यांना विश्वासात न घेता झालेली ही कपात आहे असं आमचं मत आहे. आणि ती डिबेंचर्स रक्कमची जी चाळीस टक्के कपात केलेली रक्कम आहे ती आमच्या प्राथमिक दूध संस्थेंना मागील आर्थिक वर्षाच्या मध्ये जी कपात केली होती त्या पद्धतीने कपात करावी आणि उर्वरित पैसे आम्हा सर्व प्राथमिक दूध संस्थेच्या खात्यावर त्यांनी पाठवावे अशा उद्देशानं आम्ही या संस्थेचे एम डी गोडबोले साहेबांना वारंवार भेटून निवेदनं दिली होती. त्यांना एक पंधरा दिवसाचा अवधी देऊनही आमची दखल न घेतल्याने आम्ही त्या ठिकाणी त्यांना इशारा दिला होता. संचालक मंडळाने त्यावेळी दखल आमची घेतली नसल्यानं इशारा दिला होता की जर ह्या विषय दिवाळीच्या अगोदर जर या विषयावर आपण तोडगा नाही काढला तर आम्ही भव्य जनावरांचा सहमोर्चा आपल्या गोकुळ जिल्हा दूध संघाच्या ताराबाई पार्क ऑफिसवर काढण्यात मागं पुढे बघणार नाही. तरी सुद्धा त्यांनी आमच्या त्या आव्हानाची दखल न घेतल्या कारणानं आम्ही सोळा तारखेला कोल्हापूर जिल्ह्याच्या तमाम दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीनं आणि संस्था चालकांच्या वतीनं भव्य असा चार पाच हजार लोकांचा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी दूध संघाच्या कार्यालयावर काढला आणि त्या ठिकाणी मोर्चा शांततेत झाला. त्या ठिकाणी जे काही विश्वस्त म्हणून बसलेले संचालक मंडळाचे काही संचालक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी बोलत असताना आमच्या दूध संस्थेच्या प्रतिनिधींच्या सोबत सकारात्मक चर्चा केली. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने यात आम्ही मार्ग काढतो आणि तुमची दिवाळी आम्ही चांगल्या पद्धतीने गोड करतो असं आश्वस्त केल्यानं आनंदानं आम्ही त्या ठिकाणी बाहेर पडलो होतो. परंतु काल वसुबारशाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्हा दूध संघाच्या कार्यालयामध्ये आणि पटांगणामध्ये मोठा कार्यक्रम संघाने आयोजित केला होता आणि त्या कार्य कार्यक्रमामध्ये संघाचे सर्व संचालक आणि त्या संघावर का संचालकांच्या काम करणारे नेते यांनी त्यांच्या माध्यमातून आमची जी मुख्य मागणी होती की डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के कपात केलेली रक्कम आम्हाला परत करा आणि किंवा जर ती कपात केलेली रक्कम परत करणं अशक्य असेल तर तुम्ही आम्हाला वाढीव फरक बिल द्या, आमचा तो फरक बिल आम्हाला खाली उत्पादकांना वाटता येईल. ह्या विषयावर कोणीही वाच्यता कालच्या त्या वसुबारसाच्या कार्यक्रमामध्ये केली नाही. आमची भ्रमनिराशा केली. त्यांनी दुधाचा दर एक रुपया वाढला आणि पशुखाद्याच्या पोत्याचा दर पन्नास रुपयाने कमी केला, परंतु त्याच्यावर आमचं समाधान नाही. दर वाढ झाली ही आनंदाची बात बातमी आहे आमच्यासाठी, तो आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. ते रुटीनचं काम आहे, त्यामध्ये काय फार मोठं त्यांनी घोषणा केली असं आमचं मत नाही आहे. ते रुटीनचं काम आहे. इकडं विक्री दर वाढल्यामुळं खरेदी दर सुद्धा वाढव वाढवतात, ते रुटीनचं काम असल्यामुळे एक रुपया वाढ केली म्हणजे आमच्या डिबेंचरचा विषय संपला असं त्या ठिकाणी नाही. चाळीस टक्के डिबेंचर्स या विषयावर काल कोणीही एकाही संचालकानं त्या ठिकाणी वाच्यता केली नाही, किंबहुना आमच्या मोर्चाची थोडीशी दखल घेतली नाही. उलट आमच्या मोर्चाचं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं त्यांनी राजकीय वळण देऊन राजकीय भाष्य त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु त्या ठिकाणी आम्ही हा राजकीय मोर्चा काढलेला नव्हता. आम्ही आमच्या डिबेंचर्स रकमे व्यतिरिक्त एकही दुसरा विषय त्या ठिकाणी काढला नव्हता. अन्यथा कोणत्याही संचालकावर टीका केली नव्हती, कोणत्याही नेत्यावर आम्ही त्या ठिकाणी टीका केली नव्हती. कारण आमची मागणी होती की दूध उत्पादकांच्या ज्या डिबेंचर्सची रक्कम चाळीस टक्के कपात केल्या त्यामधली रक्कम आम्हाला परत मिळावी, एवढीच मागणी होती. परंतु काही नेत्यांनी त्या ठिकाणी तो विषय डायव्हर्ट केला, राजकीय विषयाकडे नेऊन वळवून त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम आमच्या शेतकरी बांधवांची, दूध उत्पादकांची, संस्था चालकांची भ्रमनिराशा त्या ठिकाणी त्यांनी केली. तो त्यांचा कालचा निर्णय किंवा त्यांचं जे काही वक्तव्य आहे ते वक्तव्य आम्हाला न पटण्यासारखं आहे. त्या वक्तव्यावर आज आम्ही काही बोलू शकत नाही, कारण आम्ही ह्या विषयासाठी राजकारण अजिबात करणार नाही. ते नेते मंडळी आहेत, त्यांच्यावर बोलण्या इतकी आमची मोठी एवढी उंची नाही. परंतु जे वक्तव्य झाली ती वक्तव्य कोल्हापूर जिल्ह्याला दिशा दिशाहीन वक्तव्य होती. जो विषय होता तो विषय बाजूला ठेवला आणि राजकीय त्याला दिशा देऊन, राजकीय रंग देऊन आमचा मुख्य विषय होता तो विषय त्यांनी कुठेतरी डायव्हर्ट केला असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि आता काल त्यांनी जी घोषणा केली त्या घोषणेवर शंभर टक्के आम्ही सगळे प्राथमिक दूध उत्पादक, दूध संस्था चालक असमाधानी आहे. दिवाळीनंतर आम्ही आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम सगळ्या दूध उत्पादक आणि आमच्या संस्था चालकांची एक आढावा बैठक घेणार आणि दूध संघाने आमच्यावर जो अन्याय केलाय त्या अन्यायाच्या विरोधात पुढील दिशा ठरवणार आणि पुढील दिशा आमची ही सहकार खात्याकडे आम्ही योग्य प्रमाणात आमची दाद मागणार. सहकार खात्याकडून योग्य दाद मागून, सहकार खात्याकडून योग्य सर्व कागदपत्रांची उपलब्धता करून आम्ही जर सहकार खात्याकडूनही न्याय मिळाला नाही तर न्यायालयाचे दरवाजे, न्यायालयाची पायरी आम्ही चढून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शंभर टक्के आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
गोकुळच्या दोन हजार तेरा सुवर्ण महोत्सवी वर्षी विक्रमी फरक दिला आहे. त्यावेळी म्हैस दुधाला दोन पॉईंट पन्नास रुपये तर गाई दुधाला एक पॉईंट पन्नास रुपये इतका फरक दिला आहे. त्यावेळी चेअरमन अरुण डोंगरेच होते, पण हे आता विक्रमी फरक दिला म्हणून कसे काय सांगताय? याबाबत डोंगरे यांनी बोलावे असे माजी संचालक विश्वास जाधव यांनी सांगितलं. गोकुळवर निघालेल्या मोर्चामुळे शौमिका महाडिक यांनी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकला असं काही जण म्हणत आहेत. असं म्हणणारेच गोकुळवर निघालेल्या मोर्चामुळे शौमिका व्यासपीठावर मिठाचं पोतं घेऊन बसत आहे, मग दूध नासणारच असा टोला प्रताप पाटील कावणीकर यांनी लगावला.
दूध उत्पादक संस्था आणि प्राथमिक जिल्हा सहकारी संस्थेच्या वतीनं या डिबेंचर्स कपाती संदर्भात जो मोर्चा निघाला होता त्या मोर्चा संदर्भात त्या दिवशी असणाऱ्या संचालक मंडळातल्या डोंगरे साहेबांनी आम्हाला एक पॉझिटिव्ह निर्णय घेतो आणि याच्यात निश्चितपणे आम्ही कोणती तर जबाबदारी शेतकऱ्यांच्यासाठी पार पाडून तुम्हाला दूध दरवाढीचा किंवा कोणत्याही पद्धतीचा दिवाळी गोड करण्याचा शब्द दिला होता, पण त्यांनी पूर्णपणे संबंध कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि सहकारी संस्थेची पूर्ण निराशा केलेली आहे. आणि कालच्या वसुबारसाच्या कार्यक्रमामध्ये काही नेते मंडळींच्याकडून हा सगळा विषय डायव्हर्ट करण्यासाठी पुन्हा परत तिथं महाडिकांचं नाव घ्यायचं आणि महाडिकांच्यावर टीका करून एक वेगळं वळण देऊन कोल्हापूर जिल्ह्यातील उत्पादक आणि सहकारी संस्थेची कुठेतरी दिशा भरकटून टाकायची अशा पद्धतीची स्टेटमेंट आम्ही आज आपल्या माध्यमातून पत्रकाला वाचली. तर मला त्यांना एक सांगणं आहे की महाडिक साहेबांच्या जावयाचा ठेका आजही जर निघत असेल तर त्याचं दुर्दैव म्हणावे लागेल, कारण गेल्या पाच वर्षापासून महाविकास आघाडीची सत्ता या कोल्हापूर जिल्हा दूध संघावर कार्यान्वित असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचा ठेका संपल्याला त्यांना मुदतवाढ कुणी दिली आणि आजपर्यंत महादेवराव महाडिक साहेबांचे जावाई ठेकेदार म्हणताय तुम्ही, तर महादेवराव महाडिक साहेबांनी जेवढा दर त्यांना आजपर्यंत दिलेला नव्हता तेवढा चाळीस पैसे लिटरला दर वाढवून द्यायचं काम कुणी केलं? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात असताना सुद्धा माणसांची एक दिशाभूल करायची आणि वेगळ्या पद्धतीचं राजकारण तिथं मांडायचं आणि लोकांना एक मूळ मूळ मुद्दा सोडून भरकटायला लावायचं, हा विषय जो कालच्या स्टेटमेंटमधनं त्या नेत्यांच्या झाला हा पूर्णपणे दुर्दैवी आहे. आमची खऱ्या अर्थानं मागणी त्या बहात्तर कोटीच्या विषयासाठी आम्ही सर्वजण लढतोय, अजूनही लढू. आणि निवडणूक अजून आठ महिन्यानंतर आहे, निवडणुकीनंतर ते जे विषय येतील, जे मुद्दे येतील, ज्या त्या वेळात त्याला कॉन्टॅक्ट केलं जाईल. आज निवडणुकीवर आम्हाला बोलायचंच नव्हतं, आमच्या मोर्चाचा उद्दिष्ट किंवा आमच्या मोर्चाचा अर्थ सुद्धा तो नव्हता, पण जाणून बुजून महाडिक जर दिसत असतील तर हे दुर्दैवी आहे. कारण धनाजी संताजीच्या घोड्यांना मुघलांना मुघलांनी मुघलांनी जे दिसत होती तसं आता काही नेत्यांना अजूनही महाडिक विसरलेले नाहीत.
गोकुळ गोकुळच्या राजकारणामुळं महायुतीत मिठाचा खडा पडेल पडणार काम केलं जातं असं चर्चा होते. काय
नाही, गोकुळच्या या संबंध प्रक्रियेमध्ये महायुती महा ह्याचा महायुतीत मिठाचा खडा पडलाय का आपल्या मीडियामार्फतच कोणीतरी विचारलेला, आम्ही ते ऐकले कालच्या युट्यूबच्या ह्याच्यात. तर आमचं असं म्हणणं आहे, मिठाचं पोतं जर साईडला घेऊन बसलं तर खडा काय घेऊन बसलाय? ते दूध नसा वेळ लागणार नाही ना.